जुन्नरच्या कुरण येथील जय हिंद इंजिनिअरिंग महाविद्यालयातील विद्यार्थ्यांमध्ये राडा घडलाय. विद्यार्थी एकमेकांमध्ये भिडले आणि बघ्यांची मोठी गर्दी जमली. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या दोन गटात जुन्या वादातून राडा झाला. महाविद्यालयाच्या परिसरातील शेतात एकमेकांमध्ये हाणामारी झाली. उच्च शिक्षणाचे स्वप्न घेऊन निघालेल्या विद्यार्थ्यांमध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत आहे का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जातोय. शिवजयंतीनिमित्त जाणाऱ्या येणाऱ्या शिवभक्तांनी मात्र यावर नाराजी व्यक्त केली.
हा पळताना घे, पळताना घे. तर मी वळवतो.